नमस्कार लोकसंदेश न्यूजमध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या अवैध हत्यारे कारवाईच्या विशेष गुन्हे अन्वेषण शाखेच्या एल सी बी पथकाने सांगली शहर आणि जत परिसरात तीनही ठिकाणी कारवाई करून तीन लोखंडी चाकू आणि तलवारीसह केले पहिल्या प्रकरणात नवीन वासाह सांगली येथे निळ्या काळ्या चौकडी शर्ट आणि काळी पॅन्ट घातलेल्या इसमावर पोलिसांनी संशय घेतला त्याची अंगझडती घेतल्यानंतर त्याच्या कमरेस लपवलेला लोखंडी चाकू मिळवून आला त्याने त्याचे नाव प्रशांत राजौगुले वैवश्य एकवीस राहणार भुले मेडिकल जवळ बहरकल्ली सांगली असे समोर आले दुसऱ्या कारवाईत आपटा पोलीस चौकीजवळ दारू दुकानाजवळ संशयास्पदरित्या रित्या फिरणाऱ्या गणेश हनुमंत पवार वैवशेवीस राहणार बहरकल्ली सांगली याच्याकडून कमरेस लपवलेला लोखंडी चाकू जप्त करण्यात आला तर ता तिसऱ्या प्रकरणात जत एमआयडीसी रोडवर प्लास्टिकचे पोते घेऊन फिरणारा दिलीप शिवाजी जाधव वैवश चोवीस राहणार रामपूर तालुका जत याच्या पोत्यामध्ये लोखंडी तलवार आढळली सदर शस्त्रे स्वतःची दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने बाळगल्याचे आरोपींनी कबूल केले तीनही प्रकरणांमध्ये भारतीय शस्त्र अधिनियमाखाली गुन्हे दाखल करून आरोपी आणि जप्त मुद्देमाल संबंधित पोलीस ठाण्यांकडे वर्ग करण्यात आलेले आहेत पुढील तपास सुरू आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा